नवनगरातील सदस्यांनी, ज्यापैकी एक सदस्य या समितीमध्ये सुद्धा आहे, पलीकडे बसलेले ज्ञानेश्वरजी सावंत, हे या की ज्ञानप्रबोधिनी शाळा या नवनगरामध्ये यायला पाहिजे आणि त्याला प्रतिसाद म्हणून ज्ञानप्रबोधिनी दिला. आणि आदरणीय भाऊंना तुम्ही आता इथं सगळं इथलं काम पहा आणि इथं रंजक आहे, सगळा इतिहास सांगत बसलो तर मीच तासभर बोलेन, पण स्वतःची जागा नसताना, शाळेची परवानगी नसताना भाऊ स्वतः एवढीच इच्छा होती, पण त्या इच्छेबरोबर एकेका घरामध्ये, एल I जीच्या एकेका घरामध्ये बैठका घेऊन मी सगळी उभारणी पाहतो. इथपर्यंतचा सगळा प्रवास गेल्या पस्तीस वर्षांमध्ये आदरणीय भाऊंनी उभा केला. कदाचित एका जागेवर एक संस्था उभी करणं हे काही फार मोठं काम नाही. आजच्या काळात तर मध्ये आदरणीय भाऊंचं खूप मोठं योगदान आहे. म्हणजे परिसरातील कुठल्याही शाळेने कधीही बोलवावं, आम्हाला शिक्षणामध्ये काही मार्गदर्शन हवे आहे आणि भाऊंनी त्याला पूर्ण ठेवला पाहिजे आणि म्हणून हा भव्य प्रकारचा सोहळा साजरा केला पाहिजे. त्यांचं कार्य हे किती भव्य आहे, किती उत्कट आहे हे या सोहळ्यातनं आपण सर्व समाजाला, पुढच्या पिढीला, शिक्षण क्षेत्रातल्या सर्व शिक्षकांना आपण दाखवून दिलं पाहिजे, यासाठी या सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे. या सोहळ्यामध्ये कशा प्रकारचे कार्यक्रम असावे हे त्यांनी जे शिक्षणातले सगळे विचार मांडलेले आहेत ते विचार पुढे टिकले पाहिजेत. आम्ही सगळे टिकू असा आमच्या सगळ्या पुढच्या पिढीचा निर्धार हा त्यातला आहे आणि त्याची एक उजळणी या कार्यक्रमांच्या निमित्ताने आपण केलेली आहे. त्यामुळे त्यातले
असं वाटतं. मला अध्यक्षपदाची जबाबदारी दिल्याबद्दल मी pimpri-chinchwad नगर निगम या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो आणि जो विश्वास तुम्ही दाखवला तो पुढच्या अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकोणतीस, तीस, एक या तीन दिवस पूर्णपणे माझ्या नावाप्रमाणे तुम्हाला प्रचिती येईल अशी खात्री देतो. आणि एक सांगतो की आपण अशा या पुरुषाचं चरित्र, अशा पुरुषाचा कार्यक्रम हा जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्याकडे आहे.